असेच निरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बाजार, म्हणजे आठवडी बाजार गाव साईडला कसा भरतो. तर इकडे पाठीमागे आहे बाजार आणि पाहूया काय काय रेट आहेत, काय काय विकायला मिळतं आणि काय काय आज पाहायला मिळतं ते, तर आपण पाहूया. तर मित्रांनो, हा आहे पिसर्वेचा बाजार, म्हणजे आमच्या पुरंदर तालुक्यातील, pune जिल्ह्यामधील पुरंदर तालुक्यातील पिसर्वेचा बाजार. आणि तसा जेमतेमच बाजार आहे छोटा. तर आपण पाहूया आज इथे काय काय मिळतंय आणि कसं कसं मिळतंय, तर आपण पाहूया.
20ला पावशेर, 35ला अर्धा किलो. गावरान गवार आहे ते, फटाडे नाही.
गावरान
गावरान.
कशी आहे?
20ला पावशेर, 35ला अर्धा किलो.
आणि कारली?
15ला पावशेर. वाटाणा 30ला किलो, 50ला 2 किलो. 50ला 2 किलो आहे. किती घ्यायचा आहे? 45 झाले असतील तर 5 द्या.
तुमच्या वारी आले काय आज?
नको, काकडी नाही खात.
कुठं?
बाई, मिक्सरवाला भांडेवाला येतो, ते गेल्या मध्ये.
आणि हा कोबू आपलं हे फ्लॉवर 10 रुपयाला गड्डा आहे का? किती आहे? पाव किलो. तर बघ कसं आहे
ती कशाची मिशन?
मिशन ते ह्याचे रेडिंग मोजायचे.
वाटाणा कसा दिला?
तू काय करतोय?
वाटाणा 50.
घरला बसलाय काय? का टोमॅटो विकतोय? टोमॅटो कशी दिली? 15ला. तू 5 रुपये एक्स्ट्रा सांगतोय ना. <laughs> अरे नाही टोमॅटो घेतलंय.
नाही नाही, 10ला दोन लावले. लेके 10ला दोन, 10ला दोन. आणि मग भाजी खायची म्हणल्यावर हा काय येते 10 रुपयात
10 रुपयाला 2 का?
दोन लावले 10ला. मरू ठेवून तरी काय करायचं? हा म्हणूनच नाही ठेवायची त्याला काय निसाय संध्याकाळी कसा कसा चांगले येतात.
शाळा नाही होय.
भेंडी 10ला पावशेर लावली, फुलावर कोबी 10ला गाठा, वाटाणा 25ला किलो, टमाटा 10ला किलो. अर्धा नाही की 20 रुपये. बोला देऊ का भेंडी 10ला पावशेर? मी ते 10ला दोन आहेत. ने 10ला दोन, 10ला दोन. हा तुम्ही बघा ना, आम्हाला सांगा आता. चांगली येत आहे भाजी, फक्त फक्त वाढली आहे.
टोमॅटो कसं आहे? टोमॅटो
10 रुपये किलो नाही.
हा 10ला किलो.
10 किलो आहे का?
बोला टमाटा 10ला किलो, फुलवर कोब्या 10-10 रुपये.
पिशवी भरली तुझ्या एवढ्यात.
हे 15 किलो वांग बटाटा फुलवर 10ला गटा.
कसं आहे वांग?
वांग 20ला पावशेर, 30ला अर्धा. महाग कॅरेटच मागित आहे आता.
मिरची
मिरची 20 रुपये पावशेर काळी.
वांग कसं बोलला?
30ला अर्धा किलो घेतलं तर 50ला किलो.
त्याचे 30 रुपये. सासवडवरून 1 किलो आणलं 30 रुपये किलो, 4-5 दिवसापूर्वी.
4-5 दिवसापूर्वी. पण आता कसलं बाजार चालल्यात, 700च्या खाली कॅरेट.
कांदा कसा आहे? कांदा कसा आहे?
40 रुपये, 1 रुपया नाही कमी होता.
हा मिरची कशी
टाका एक, टाका एक, टाका एक त्या.
द्या पावशेर द्या.
मिरची पावशेर करावं.
दोडका कसा आहे?
10ला पावशेर.
घ्यायचे का? गाजर कसे? गाजर गावरान नाहीत गाजर दादा. ताई गाजर कसे पाव?
गाजर 10 रुपये.
10 रुपये कसं?
10ला पावशेर आहेत.
ते फोटो.
4 रुपये.
हॅलो, हा ते मधू काकाला पाठवा, आईने न्यायला बोलावले. चालतंय, ठीक आहे.
25 ला किलो, 25 स्वस्त लावला आता. इकडे या. किती घ्यायचं आहे?
सुकट.
कसं आहे बोंबील? आणि सुकट सोडा.
सोड कुठले?
ते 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 सोडा तिकडे.
सोड आहे.
सुकट एवढी मोठी आहे, सोड्यासारखी दिसते.
ती साडे सुकट आहे. किती येणार?
नाही नाही, पण ते कशी आहे?
ते 700 रुपये पावशेर आहे. तुम्हाला किती घ्यायचे?
कोळंबी कशी भेटते? कोळंबी नाही, ओली कोळंबी असते त्याचं ते करतात ना सोडा. कोकणामध्ये नाही कोळंबी पकडतात. कोबू फ्लावर मोठं आहे चांगला.
फ्लावर कशी आहे ती?
हात लावून बघा याला.
बटाटा कसा आहे तो?
हे विचार.
कशी पावशेर आहे? भारी कशी?
अर्धा किलो 50.
50ला अर्धा.
बटन काय डझनावर भेटतात काय?
किलो.
किलोवर.
जिरा बटर.
जिरा बटर मग 25 रुपये पावशेर, 50 ला अर्धा.
घ्यायचं जिरा बटर. दादा नंतर अर्धी बाजार बसा ना तिथं.
घे आता, गावापेक्षा स्वस्त मिळत घे.
भाजीपाला जाताना घेऊ. ही बटरवाली थांबतील की तर बाकीच भाजीवाला.
या बाजार करून या, मी इथंच आहे.
चालेल. चालेल.
घे ना मग, या दुकानात सगळं आहे.
इथं नको काय करू.
कसं आहे?
काय कसं लागतंय तुला?
काय आता घेतला बाजार द्या
वाटाणा नाही 25चा किलो लावलाय.
वाटाणा.
हा नाही 25ला किलो चल.
आता मला त्यांनी 25लाच किलो दिला. मग काय
ओ भेंडी शिमला काय देऊ फुलवर?
गोबीलाच बारीक आहे.
खायला चवदार आहे उलट. ते इलायची हा कुठल्या बाजारी सांगा मला.
नक्की का? कशी पावशेर आहे?
10ला पावशेर लावले 15ची.
घ्यायचं का?
भेंडी देऊ का? ओ भेंडी शिमला फुलवर देऊ का? 10ला का?
एका जात वेगळी काय? लयच बारकं आहे कसं काय बरं एवढं?
गावरान आहे गावरान.
ताजी आता आणली आहे राव.
जरा
अजून 10 वीसची केली,
एवढी नव्हती घ्यायची मला.
20ची केली,
मग अर्धा का कमी करा.
तर मित्रांनो, हा
अर्धा किलो राहू द्या,
अहो नाही.
जो आहे तो बाजार आहे
सुकी करा, मस्त लाग, सुकी मस्त लाग.
आणि अगदी जेमतेम म्हणजे जे काही शेतकरी येतात स्वतःचा माल घेऊन येतात आणि काही व्यापारी आहेत, अशा पद्धतीने बाजार आहे.
भेंडी, टमाटर, शिमला काय देऊ? फुलवर शिमला झाला पावसात लावले.
भाजी कशी हो? चला. मुळं कसं आहे? मिरची अंडी कशी लावली? अंडी
तर बाबा आताशी आलाय काय?
नाही, टमाटर 10ला किलो, 10ला किलो. मिरची 10 रुपये पावशेर.
मला काय
आता हे तुमच्याकडे जे आहे ते घेऊन घेतलेलं आहे ऑलरेडी. आता हे
हे देऊ का मिरच्या पावशेर?
काय घ्यायचं आहे काही?
10ला पावशेर आहे की चांगल्या मिरच्या.
या पावसाळ्यात.
नाही गावान आली बाजाराला.
होय,
मग काय आता
मग
तो तुमचा स्वतःचा आहे काय?
टमाटे कशी लावले?
गावाचेच आमच्याच आहे की.
टमाटे कशी लावले?
10ला किलो. तुझ्या मामाच्या गावचीच आहे ती मी रिशात.
हा मग काय,
रिशातले की पिशातले?
रिशात.
त्या रिक्षात नाही, आम्ही रिक्षात शाळेला होतो.
हा, त्या पिशातले आहेत.
शाळेत जसं आम्ही रिक्षात जात होतो.
हा, शाळाच होती आमच्या रिशाला यांची.
तुम्ही आपलं स्वतःचा आणता की आपलं धंदा करत आपला?
घरची बी आणतीन घेती बी आपली माल.
अर्धाच किलो द्या टमाटे.
10 रुपयाची देते दर. चटणी होईन काय होईन.
तुम्ही काय हांडे काय
काय झालं भाजी नाही
नाही, आम्ही माळी लडकत.
लडकत आहे? लडकत किती घर आहेत?
आहेत की 10-15.
लडकत गुरुजी.
10 रुपयाला एक आहे. ने कोणता विचार तर दाचा हा तुला नेवे 2 दाच ने कोणचं नाही तुमच्या हातात.
एवढं बारीक कसं काय साईज नाही, खूपच आहे.
बारीक असते ती गावरांची साईड अशी असते, ते मोठं असतात असल्या.
हा, आता डब्बू डब्बू दिसतात.
दोन पोरं आहेत ना का तुला पाहून? दोन पोरं का?
हा दोन.
पुरी नाही ना?
नाही पोरगी नाही.
चांगलं ते उन्हाने होते आता. ऊन किती झाले?
काय घ्यायचं तुला सांग, काय मिळत नाही सांग. काय ते इच्छा पूर्ण झाली ना सगळी बाजार घेऊन सगळी, काय काय अतृप्त राहिले काय?
सगळं झालं, सगळं झालं, चाललंय चाललंय.
तुला काय घ्यायचंय? काय नको? अरे पप्पा पैसे हट्ट करा, हट्ट करायचा ना यार बाजारला येऊन काहीतरी.
टेम्परेचर मस्त आहे का?
टेम्परेचर नाही आपलं, रेडिंग आहे.
त्याला काय मोह घालायचं.
कंटाळा आला खाऊन खाऊन ते वाटण्याला. कसं आहे वाटाणा मटकी? 20ला किलो का? आपल्याला बोलायला तिथं उगाच घेतलं मग.
किती तिकडे किती भेटला?
आता काही काम नाही रानात एवढं काही नाही.
त्याच्या आता झालं आणि महिन्याने मोकळे झाली माणसं.
नाही द्यावं ऐका की मी तुमच्यासाठी जेवढे दिवस ठेवले, मग 2-3 गिरे घेऊन गेले तरी मी विकले नाही. मी विकलेच नाही कोणाचे तुमच्यासाठी. तुम्ही कोणा आता आज आता गिरे घेऊन गेलो.
अरे म्हणलं मी तर काय करू म्हणलं, जगून द्यायची नाही म्हणलं.
40 रुपयाला काय बोलतोस बाबा?
30 रुपये द्या, 30 रुपये द्या, 30 रुपये द्या.
भांड्यात साबण द्या दोन, पाच पाच वाले द्या कोणता.
तर मित्रांनो, आपल्यासमोर आहेत तंबाखू आणि इथं किराणा मालाचे विक्रेते, जे दर बाजारी फिरत असतात इकडून तिकडे आणि ज्याच्या त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. तर आपण त्यांना विचारूया की कोरोनामुळे नक्की त्यांच्यावर कोणता टाईपचा परिणाम झाला आहे आणि धंदा कसा परिणाम झाला आहे.
धंद्यावरती आता 50% परिणाम झालेला आहे. आणि कसं आहे, सगळ्या वस्तू आता कोरोनामुळे लॉकडाऊनमध्ये सगळ्या जागेवरच मिळायला लागल्या
हां,
आणि गाड्या फिरायला लागल्या.
गाड्या फिरायला लागल्यात, बरोबर.
हो, आणि जे त्या वस्तू सगळ्यांना घरीच मिळायला लागल्या, त्याच्यामुळे माणूस बाजारात येत नाही आणि त्याच्यात कोरोनाची भीती.
हां, कोरोनाची भीती.
हां, त्याच्यामुळे लोक बाजारात येत नाहीत.
म्हणजे बराच फरक पडला तुमच्या धंद्यावर पहिल्यापासून.
50% परिणाम झाला.
मग आता तुमचं आर्थिक परिस्थितीचं कसं बोलता म्हणजे तुमचं?
बघा की आता 50% परिणाम झाला म्हणल्यावर ते निम्म्यानेच हे झालं ना.
हां, बरोबर. आणि ट्रॅव्हलिंगचा खर्च येतच असतो, तुम्हाला बाजारला जावंच लागतं, तो खर्च फिक्स आहे.
तो आहे, तो खर्च आहेच, तो फिक्स आहे.
फक्त इन्कम कमी झाल्यामुळे हे झालं. चालेल, धन्यवाद दिलेल्या माहिती. तर बस मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.